आता एक अत्यंत महत्त्वाची बातमी. markadwadi गावामध्ये आज शरद पवार यांनी भेट दिली. ईव्हीएम विरोधात बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची आग्रही मागणी मार्कडमधील ग्रामस्थांची आहे. या संदर्भात आज शरद पवार यांनी महिला तसंच नागरिकांची मतं जाणून घेतली आहेत. यावेळी आमदार Uttam Jankar यांनी तर थेट शरद पवार यांच्या समोरच बॅलेट पेपरवरील मतदानाची आग्रही मागणी करत पोटनिवडणूक घेण्याची सुद्धा मागणी केली. अशातच शरद पवार यांनी गावोगावी लोकांनी ईव्हीएम विरोधात ठराव करा, आपण हे ठराव निवडणूक आयोग आणि पंतप्रधानांपर्यंत पोहोचवू, मारकडवाडीमध्ये जाण्यासंदर्भात थेट मुख्यमंत्री यांना विनंती करू असं यावेळी शरद पवार यांनी आश्वस्त केलंय. यातून markadwadi हे आता ईव्हीएम विरोधातील लढ्याचं केंद्रबिंदू बनू पाहत आहे. यातच शरद पवार हे इंडियन विरोधातील लढ्याचा चेहरा सुद्धा होत आहेत.